आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
एकदा एका राजावाड्यामध्ये राजाच्या मनामध्ये काही प्रश्न होते. राजाच्या मनात विचारांचा काहूर पेटलेलं होतं आणि राजा मात्र विचार करायचा की या प्रश्नाचं उत्तर मला कोण देईल. अनेक विद्वानांना त्यांनी प्रश्न केला पण उत्तर मात्र मिळत नव्हतं. एक दिवस दरबार भरलेला होता. राजा आपल्या सिंहासनावर बसलेला होता. समोर प्रधानजीकडे पाहिलं आणि प्रधानाला प्रश्न केला, प्रधानजी, माझ्या मनामध्ये गेल्या काही दिवसांपासून तीन प्रश्न आहेत. या तीन प्रश्नांची उत्तर जोपर्यंत मला मिळणार नाहीत तोपर्यंत मला झोप काही येणार नाही. माझ्या मनाची अवस्था ही छिन्न विच्छिन्न झालेली आहे. माझ्या तीनही प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यावीत ही माझी अपेक्षा आहे. आणि जर याची उत्तरं तुम्ही देऊ शकत नसाल तर उद्यापासून तुम्ही माझे प्रधान व्हायला पात्र नाहीत. प्रधानानं विचारलं, बोला राजाजी, असे कोणते प्रश्न आहेत तुमचे? आणि राजानं प्रधानाकडे एक वार पाहिलं आणि पहिला प्रश्न विचारला. पहिला प्रश्न होता, प्रधानजी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे, ईश्वर कोठे राहतो? प्रधानानं राजाकडे पाहिलं तसं राजानं दुसरा प्रश्न विचारला, प्रधानजी, माझा दुसरा प्रश्न असा आहे, ईश्वर कसा भेटतो? आणि राजानं तिसरा प्रश्न विचारला, प्रधानजी, माझा तिसरा आणि शेवटचा प्रश्न असा आहे, ईश्वर काय करतो? प्रधानाच्या डोक्यात तर मुंग्या वाजायला लागल्या. राजांनी प्रश्न विचारले पण उत्तर काय द्यावं? पण प्रधान चतुर होता. त्यानं सांगितलं, राजाजी, मला फक्त उद्या सकाळपर्यंतची वेळ द्या, उद्या सकाळपर्यंतची मला वेळ द्या. उद्या सकाळी दरबार भरलेला असेल, मी आलो की तुम्हाला उत्तर देतो. राजा म्हटला, एवढे दिवस थांबलोय, अनेक विद्वानांना विचारलंय, एका रात्रीनं काय होणार आहे? उद्या सकाळी दरबार भरला की उत्तर हवं आहे. प्रधानानं सांगितलं, ठीक आहे राजाजी. आणि सायंकाळची वेळ झाली. प्रधान आपल्या घराकडे गेला. संध्याकाळी जेवण करत होता. ताटावर बसलेला असताना वडिलांच्या चेहऱ्यावरच्या आठ्या त्या प्रधानाच्या मुलानं पाहिल्या आणि आपल्या वडिलांना विचारलं, बाबा, चिंताक्रांत दिसताय, चेहऱ्यावर कसली तरी चिंता आहे, कपाळावर आठ्या आहेत. आणि त्यावेळेस त्या प्रधानानं सांगितलं, बाळा, मला आज राजांनी तीन प्रश्न विचारले आहेत. या तीन प्रश्नांची उत्तरं जर मी दिली तर उद्यापासून हा तुझा पिता प्रधान या पदावर असेल, पण जर उत्तर देऊ शकला नाही तर मात्र उद्यापासून तुझा पिता प्रधान या पदावर नसेल. आणि प्रधानाच्या मुलानं विचारलं, बाबा, राजानं असे कोणते प्रश्न केलेत? आणि प्रधानानं सांगितलं, राजानं मला तीन प्रश्न विचारले. पहिला प्रश्न, ईश्वर कोठे राहतो? दुसरा प्रश्न, ईश्वर कसा भेटतो? आणि तिसरा प्रश्न, ईश्वर काय करतो? प्रधानाच्या मुलानं काही क्षणाचा अवकाश घेतला आणि तडदिशी जेवणाऱ्या वडिलांकडे पाहून सांगितलं, बाबा, काळजी करू नका, निवांत जेवा, उद्या मी तुमच्या बरोबर येणार आहे आणि राजाला उद्या उत्तर तुम्ही नाही मी देणार आहे. प्रधान म्हणला, असंही आपल्याला उत्तर माहीत नाही, उद्या असेही पदावर राहणार नाही, घेऊन जाऊ याला, लागला टोला तर लागला.
दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सूर्योदय झाला, दरबार भरलेला होता आणि प्रधान आपल्या मुलाला घेऊन दरबारामध्ये आला. राजानं समोर पाहिलं आणि त्याच वेळी प्रधानाकडे नजर जाताच राजानं विचारलं, प्रधानजी आलात? काल मी तुम्हाला 3 प्रश्न विचारले होते, 3 प्रश्नांची उत्तर आता मला हवी आहेत. आणि त्याच वेळी प्रधानानं सांगितलं, राजाजी तुमच्या तिन्ही प्रश्नांची उत्तर मी देणार आहे, पण आज मी नाही, माझा मुलगा उत्तर देणार आहे. राजा म्हटला, तू दे नाही तुझा मुलगा दे, पण कोणी जरी उत्तर दिलं तरीही मला उत्तर मात्र अपेक्षित आहे. आणि राजानं पहिला प्रश्न विचारला, ईश्वर कोठे राहतो? तसं प्रधानाचं पोरगं पुढं आलं आणि प्रधानाच्या मुलानं सांगितलं, राजाजी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतो, पण त्यासाठी मला एक ग्लास दूध हवंय. राजानं विचार केला, बोनवट्या पिल्याशिवाय कदाचित बुद्धी चालत नसेल याची. त्यानं सेवकाकडे पाहिलं, सेवक धावत गेला आणि पाहता पाहता एक ग्लास दुधाचा घेऊन आला. जसं त्या प्रधानाच्या मुलानं दूध हातात घेतलं, पुन्हा राजाकडे पाहिलं आणि सांगितलं, राजाजी मला आता थोडी वाटीभर साखर मिळेल का? राजानं पुन्हा सेवकाकडे पाहिलं, सेवक धावत गेला, एक वाटी साखर घेऊन आला आणि त्या प्रधानाच्या मुलानं हातात असणाऱ्या दुधाच्या ग्लासामध्ये ती साखर ओतली आणि विरघळू लागला. 10 मिनिटं ती साखर विरघळली आणि पुन्हा तो ग्लास समोर धरला आणि विचारलं, राजाजी हे काय आहे? राजानं सांगितलं, हे दूध आहे. मग या दुधामध्ये साखर आहे का? हो आहे ना. मग दाखवा बरं. राजा म्हणला, वेड लागलंय का? अरे 10 मिनिटं तुझ्यामध्ये साखर तू विरघळली, आता कुठं साखर दाखवता येईल का? पुन्हा प्रधानाच्या मुलानं प्रश्न केला, मग राजाजी या दुधात साखर नाही का? साखर तर आहे ना, मग दाखवता का येत नाही? कारण त्यात ती विरघळली गेली आहे. तसा प्रधानाचा मुलगा उत्तरता झाला, राजाजी भगवंत सुद्धा या सृष्टीमध्ये चराचरात विरघळलेला आहे, पण काम, क्रोध, मोह, माया, लोभ याचा फाटा या देहाला झाल्यामुळं आमच्या या दृष्टीला तो दिसत नाही. जशी दुधात साखर तैसा व्यापी परमेश्वर. राजाला उत्तर पटलं. आज माझी सिस्टम जरा शिट्टीच मारायला लागली. दुसरा प्रश्न राजानं विचारला प्रधानच्या मुलाला, मला पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे, आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर हवं आहे, ईश्वर कसा भेटतो? पुन्हा त्या प्रधानाच्या मुलानं राजाकडे पाहिलं आणि सांगितलं, राजाजी मला एक वाटी दही मिळेल का? त्याच वेळी राजानं सांगितलं, सेवकाकडे पाहिलं, सेवक धावत गेला, एक वाटी दही घेऊन आला, ती दह्याची वाटी हातात घेतली आणि पुन्हा त्या प्रधानाच्या मुलानं विचारलं, राजाजी हे काय आहे? राजानं सांगितलं, हे दही आहे. मग या दह्यामध्ये तूप लोणी आहे का? हो आहे ना. मग दाखवा बरं. राजा म्हणला, असं कुठं दाखवता येईल का? त्यासाठी या दह्याला हुसळावं लागेल, घुसळावं लागेल, त्यानंतर त्यातून तूप बाहेर पडेल. तसा प्रधानाचा मुलगा उत्तर झाला.
म्हणतो नवनीता तैसे गे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग.
हो
लक्षात घ्या महाराज, ज्या प्रमाणात दह्याचं घुसळल्याशिवाय घुसळल्याशिवाय त्यातून तूप बाहेर पडणार नाही, तसं भक्तीलाही नामाच्या महात्म्यामध्ये त्या चिंतन आणि मंथन केल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होणार नाही. राजाला हेही उत्तर पटलं आणि राजानं तिसरा शेवटचा प्रश्न विचारला प्रधानाच्या मुलाला की तुझ्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मला पटलेली आहेत, मला मान्य आहे, पण आता माझा तिसरा आणि शेवटचा प्रश्न असा आहे की ईश्वर काय करतो? प्रधानाचं पोरगं तसं उत्तर तर झालं, राजाजी आपल्या हिंदू धर्मशास्त्र असं सांगतं, शेवटचा प्रश्न हा कळस प्रश्न असतो आणि कळस प्रश्नाचं उत्तर देण्याचा अधिकार हा फक्त गुरुला आहे. त्यामुळे जर तिसऱ्या प्रश्नाचं म्हणजे कळस प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं असेल, आजपासून तुम्हाला माझं शिष्यत्व पत्करावं लागेल आणि माझा गुरु म्हणून स्वीकार करावा लागेल. राजा म्हटला आता दुसरा पर्याय नाही, कारण आपल्याला उत्तर तर हवं आहे. आणि राजानं सांगितलं ठीक आहे, आजपासून मी तुमचा शिष्य आणि तुम्ही माझे गुरु, द्या आता उत्तर. पण प्रधानाचं पोरगं हुशार होतं, ते म्हटलं राजाजी तुम्ही एवढी जगाची भ्रमंती केली, पण आजपर्यंत असं कधी पाहिलं का हो? गुरु समोर मांडी घालून बसलाय आणि त्याचा शिष्य इथं सिंहासनावर बसलाय, त्याच्यापेक्षा उंच आसनावर बसलाय. पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या राजगादीवर उठावं लागेल, माझ्या समोर येऊन बसावं लागेल आणि मला तुमच्या उंचीवरती म्हणजे राजगादीवर बसावं लागेल, तेव्हाच मी उत्तर देऊ शकतो. राजा म्हटला ठीक आहे. राजा आपल्या सिंहासनावरून उठला, समोर येऊन मांडी घालून बसला. तसं प्रधानाचं पोरग समोरून उठलं आणि राजाच्या राजगादीवर जाऊन बसलं आणि बसल्या बसल्या उत्तर तर झालं, राजाजी भगवंत नेमकं हेच करत असतो. रात्री झोपताना मला माहीत नव्हतं उद्या मी तुमच्या राजगादीवर असेल, आणि रात्री झोपताना तुम्हाला हे माहीत नव्हतं उद्या तुम्ही माझ्या समोर बसलेला असाल. भगवंत नेमकं हेच करत असतो. तो क्षणात राजाचा रंक आणि क्षणात रंकाचाही राजा करत.